Hello friends, मी Ishwari Jadhav. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही ऐकताय ना, माझी मम्मी मला बडबड करते का तुम्ही काही काम केलेलं नाही आहे सकाळपासून म्हणून. आणि आता ना आमच्या इकडे ना फिफ्टी वन पर्सेंट सेल लागला आहे. कपडे आहेत, लहान मुलांचे कपडे आहेत, मोठ्या मुलांचे कपडे आहेत, माझ्या माझ्या एजचे कपडे आहेत, माझ्या मम्म्यांच्या एजचे कपडे आहेत, सगळे आहेत. ड्रेसेस आहेत, जीन्स आहेत, वन पीसेस आहेत, असं आम्हाला कळलं आहे. आता ते एक्झॅक्ट गेल्यावर कळेल की नक्की काय आहे. सो आता मी तिकडे निघाले. त्याच्यानंतर ना मला इयरिंग्सची शॉपिंग करायची. आणि हा हे माझं कानातले कसे दिसतात मला सांगा नक्की. पिंपल इकडे पिंपल इकडे पिंपल पिंपल काय माझा आजचा जन्मात ह्या जन्मात पिच्छा सोडत नाहीत. पण हे कानातले ना मी नवीन घेतले, ट्रेनमधून घेतलेत. सो मला असे बरेच काय काय कानातले बनवाय म्हणजे घ्यायचेत, टॉप्सच घ्यायचेत, छोटे छोटे टॉप्स घ्यायचेत. मला ते घालायला डेली आवडतात. लोमते कानातले मला जास्त घालायला आवडत नाही, विदाऊट ओकेजन तर बिलकुलच नाही. आणि ते सुई धागा काय जो प्रकार आहे तो तर बिलकुल आवडत नाही मला. सो आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. Let's get started. मी आले टेरेसवर झाडांना पाणी घालायला, कारण मम्मीने झाडांना पाणी घालायचं कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडे दिलं होतं, जे की मी पार पाडलेलं नाही आहे बिलकुल पण. त्याच्यामुळे ती मला आता बडबड करत होती. ती बोलली दिवसभर काही काम केलं नाही, त्याच्यामुळे झाडांना पाणी तरी घाल. सो बॉटल घेऊन आले. झाडं सुकली आहेत बिचारे, खरंच मी दोन तीन दिवस झालं टाकलं नाही. हे बघा पूर्ण तुळस सुकून गेली आहे. हां, ही चांगली आहे, हे पण चांगलं आहे. हां, ते बाजूच्या दोन काकींचं आहे. इकडची झाडं ही ही जी झाडं आहेत ना ही आमची आहेत आणि ती तुळस पण आमचीच आहे. खाली येते पार पाणी. हे बघा पूर्ण भेगा पडल्यात यार. देवा, I am so sorry देव बाप्पा. त्यात मी येताना पाणी कमी घेऊन आले, त्याच्यामुळे मला थोडं थोडंच टाकावं लागेल. आता ॲक्च्युली निघाले बाहेर, नाहीतर परत एक आणलं असतं. पण ना बाहेर खूप मस्त वातावरण झालं पावसाचं. Let me show you. हे बघा असं अंधार पडल्यासारखं दिसतं, एकदम भारी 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 वाटतंय. आणि मला अशा वर्णात स्पेशली अशा वातावरणात चालायला खूप आवडतं मला. सो आता जाते मी. मी घराच्या बाहेर निघाले आणि जेव्हा मी घराच्या बाहेर निघते ना तेव्हाच फक्त पाऊस पडतो. आय तुम्हाला स्क्रीन नीट दिसते की नाही ते पण मला नीट दिसत नाही आहे. एकदम थोडा थोडा पाऊस पडतो, पण तो का पडतोय? कारण मी छत्री नाही आणली आहे. आणि मी माझ्या ताईला फोन करते की बाबा बाई तू तरी छत्री आहे, ती पण फोन उचलत नाही आहे. आणि आता ऑलमोस्ट आम्ही तिच्या घराच्या इथे पोहोचलेलो आहे, त्याच्यामुळे आता परत ती तर वर जाणार नाही. आणि त्याच्या तिच्यापेक्षा जास्त कंटाळा मला आहे छत्री घ्यायचा पण. म्हणून मला पावसाळा आवडत नाही. पावसाळा फक्त घरात बसून पाऊस बघायला खूप आवडतो, अदरवाईज I hate पावसाळा. हे बघा, हे असं घाण होते, ही जी काही घाण होते ना, अशी किचकिच चिकचिक जे काही होतं ना, हे सगळं पावसाळ्यात होतं, म्हणून मला आवडत. हे बघा पाऊस पडतोय असं थेंब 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 तुम्हाला दिसत असतील.
एवढा सुंदर मेकअप केलाय आणि पाऊस सगळ्याची वाट लावेन. ऑल्दो माझ्या स्क्रीनवर पण पडतोय, स्क्रीनवर पण पडतोय मोबाईलच्या. आधीच कशात काय नाही, यूट्यूबमध्ये काही येत नाही आणि त्याच्यात अजून खर्च नकोय. ताई पण आली आहे, हे बघा ताई. आणि ताई छत्री घेऊन आली, तिला सांगितलंय, पण मला असं वाटतं ह्या छत्रीचं हे एक बाजू तुटलेली आहे. ठीक आहे, nothing is better than something. पाऊस येतोय रिमझिम आणि गार्डन खूप हिरवेगार झालेत. पण बघा हे गार्डन्स आहेत, किती हिरवं आहे बघा ना. आमच्या पुढे ना एक कपल चाललंय, असं एकदम कपल गोल्स वाटते त्यांच्याकडे पाहून हे. आणि मगाचपासून असे गप्पा बिप्पा मारत चाललेत, एकदम असं मस्त नवीन नवीन असं लग्न झाल्यासारखं वाटतंय यांचं. सो म्हणून चेहरा नाही दाखवते का तर बाबा त्यांना कसं वाटेल, विचित्र वाटतं माणसांना. मला पण असं कोणी माझं घेतलं असतं तर विचित्र वाटलं असतं. ऑफकोर्स जर मला सांगून घेतलं असतं तर मी नक्की जॉईन झाले असते. असं एकदम भारी वाटतं, कितीतरी दिवसांनी आता छत्री घेतली आहे. मम्मी आणि तिकडं ताई, गप्पा ॲज युजल सुरू. तुम्हाला मागच्या म्हणजे तुम्ही आता बऱ्याच ब्लॉगमध्ये ताईला तर बघताच आहे. गप्पा बस, बाकी काहीच नाही गप्पा. नेमकी मी छत्री खोलली की पाऊस जातो आणि छत्री नसली की पाऊस येतो, असंच होतं माझ्यासोबत नेहमी. It's okay. हे बघा असं एकदम ढगाळ ढगाळ वातावरण झालेलं आहे आणि असं जागोजागी चिखल. जास्त कुठे लांब जायचं नाहीये, झुडिओच्याच बाजूला जायचंय, झुडिओ जवळच आहे. आता तुम्ही लास्ट टाइम झुडिओचा व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला कळेल की आम्हाला झुडिओ किती जवळ आहे. माझ्यासमोर एकदम भारी गाडी आहे, ही बघा, ही गाडी किती मस्त गाडी आहे, किती सुंदर आहे. नेमकी ह्या गाडीचा व्हिडिओ घ्यायचा होता आणि तो रिक्षावाला थांबला. त्यांना वाटलं मी कुठेतरी जाईल, मला कुठेतरी जायचंय. चिडलेच जरा मी त्याच्यात, म्हटलं नाही जायचंय हो, क्रॉस कर ना मग इथून. काही म्हणजे काहीच हवा येत नाहीये, लिटरली पानं सुद्धा हलत नाहीयेत. पाऊसच कसा पडणार आहे मला तर काही कळत नाहीये. एकदम रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय आणि त्याच्यात हवा काहीच नाही. तुम्ही बघा एकही झाड हलताना दिसत नसेल तुम्हाला यार. पण ना ह्याच्यात फोटोशूट एकदम भारी होईल. म्हणजे असं जर गाड्या मागून येत नसतील तर मध्ये एकीने उभं राहायचं आणि मस्त फोटो काढायचे. तसे काढतात बरेच आजकाल काढतात लोक. पाऊस गेलाय एकदम थोडा थोडा येतो. म्हटलं आता त्याच्यासाठी कोण छत्री उघडी ठेवेल. माझं कानातलं भारी दिसतंय यार, मला खूप आवडलं. सो मी आता मम्मीला सांगणार आहे की असं कानातलं घ्यायचं मला. आणि गरम होतंय, मेन थिंग गरम खूप होतंय. सेल झुडिओच्या बाजूला नव्हता हे मला आत्ता कळालंय, नाही तर मी काल रात्रीपासून झुडिओच्याच बाजूला बोलत होते. पण हे बघा, हे कलेक्शन म्हणजे हे हे त्या शॉपचं नाव आहे, शीतल कलेक्शन नाव आहे शॉपचं. आणि फिफ्टी वन पर्सेंट सेल चालू आहे का तर यांनी दुकान रिनोव्हेशनसाठी काढलंय म्हणून. ऐक आता आतमध्ये जाऊन बघावं लागेल नक्की काय काय यांच्या शॉपमध्ये. पण हे असे ड्रेसेस आहेत, लहान मुलांचे पण ड्रेसेस आहेत, सगळे म्हणजे यांच्याकडे सगळे. हा आलोय, हे ते शॉप आहे.
इथे आपण यांना ड्रेस
आलो ह्या शॉपमध्ये सेल आहे, चांगलं शॉप आहे.
आपण
आत ठेवायची ना छत्री, मर्द मी आणली. हम तीनों के लिए भी ड्रेसेस दिखाओ.
साइज मीडियम है, लार्ज.
मेरे लिए तो मीडियम आएगा ना.
मी काय एवढी जाड वाटते का?
तू जाड नाही आहे मग मी जाड आहे का? मी जाड आहे, मी जाड आहे.
नाही, तुम्ही कोणीच जात नाही, मीच जात.
<laughs>
हा तर मीच काळी दिसत म्हणून
हम्म.
असा फ्रेश कलर
हा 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 कपडा छान आहे.
मला हाय नाही लय आवडला. हा लय खबरा हा काय
डिझाईन आहे. हा.
हा हा मस्त आहे. मम्मी मला हा घ्यायचा आहे. अरे पण याचं कापड वेगळं आहे,
हम्म, हे चुरगळणार लगेच.
चुरगळणार आहे कापड आहे.
काय रेंज इथे?
मसलिन का
हा
काय रेंज आहे?
ये वाला आएगा आपको ट्वेल्व सेवेंटी फाइव,
और वैसे कितने का है?
बारह सौ पंचहत्तर.
पण तेराशे काही नाही मग सेलचा काय?
अच्छा, हा मग सव्वीसशेचा आहे हा.
मसलिन कपड़ा है.
मग असे येतात बाराशे तेराशे.
तशी येतात मग सेल म्हणून काय बाय सातशे नाही यायला पाहिजे.
किती पण नाही त्याच्यामुळे.
उस रेंज का है था ना,
सगळ्यांनी डबल रेट लावत नाही.
खतम हो गया ते म्हणतात.
मग काय आहे?
सेलच्या नावाखाली नुसती बोंबाबोंब आहे. सेल तर काही नाहीये. सव्वीसशेचा ड्रेस हे फिफ्टी वन पर्सेंटने देणार, जो आम्ही ऑलरेडी बाहेर बाराशे तेराशेलाच घेतो. मग तो याच्यासाठी सेलमध्ये कशाला यायचंय? आणि आता पाऊस सुरू झालेला आहे.
काय इकडे एक लेडीज दुकान आहे, बघू ना आपण.
मी म्हणले होते पाचशेला टी शर्ट भेटला तर आणता. हे टी शर्ट काय घ्यायसारखं आहे काय?
अगं याच्यापेक्षा चांगले तर आपल्या काय,
हा, मग आपल्याकडे तर किती भारी क्वालिटी आहे.
आपल्याकडे तर ब्रँडच आहे ग. पाऊस का पडतोय पण यार? आता इकडं कुठं चाललोय आपण? हाय का? आम्ही चाललोय कोपऱ्या कोपऱ्यातून.
तू मॉलवालं पण असेच
का तर येतोय पाऊस. येतोय का पाऊस लय जोरात? कुठे आहे का लेडीज वालं?
येऊन.
अच्छा छान आहे. मला अशा अनारकली हवेत. चप्पल काढायची का इथं पण?
आहे बाई लोकांची सगळ्यांची घालाय.
चल मग घाल.
वन पीस दाखव ना इथे.
स्कार्फ आहे. हे पण असे बघ, छान आहे. बाराशे.
मला जो ड्रेस आवडला आहे तो साडेचार हजाराचा आहे.
बाराशे का पंधराशे असं काहीतरी घेतलेलं.
Let me show you.
Kurti.
मला ॲक्च्युली तसाच हवा आहे. हा असा हवा आहे मला, असा एकदम लॉंग अनारकली हवा आहे. हे पण चालतील, पण ॲक्च्युली हे कॉटनमध्ये आहेत, मला कॉटन नाही आवडत.
दोन्ही मस्त कलर.
हां, हे दोन मस्त आहे. हा पण मस्त आहे आणि हा पण मस्त आहे, पण कॉटन आहे, नंतर लगेच आकसून जातात.
हे पण मस्त colour, peacock blue with white combination आहे. पीस छान.
छान आहे.
नेटचा दुपट्टा.
दादा, तोच ओपन करा.
आधी बघू दे.
दादा, त्या साईड त्या साईडला कापड बघत आहे. कोणते?
जॉर्जेट.
जॉर्जेट आहे ना? बाई, किती सुंदर आहे, मस्त आहे.
छान.
हां, ट्रायल करून बघू, चालेल? त्यांना माहीत नाही आहे मी माझा मोबाईल आतमध्ये घेऊन आले. हा ड्रेस आणला मी चेंजिंग रूममध्ये. आता मी चेंज करते आणि दाखवते. हे बघा, हा ड्रेस मी घातला आहे. हम्म, छान दिसतोय, छान दिसतोय.
काय कुर्ती का?
कसं दिसतोय? छान दिसतोय. दादा, इसका दुपट्टा छान आहे पण नाही चांगला वाटत.
किती छान वाट.
छान वाटत.
जॉर्जेट आहे अगं.
नाही, तुला छान वाटत, ती पोरगी आहे ग.
हा,
छान वाट.
छान वाटतोय अगं, किती सुंदर आहे. हे ड्रेस दिसतात साधे, पण खूप महाग असतात असे.
हो.
तो काय म्हणलं बाई, आम्ही कुठं काय म्हणतोय.
हे आपण घेतो जगामागा, त्याच्यामुळे आपल्याला असे ड्रेस नाही. पण सुंदर दिसतोय.
तू घालू शकतो दिसायला मला मला बघा.
कसं वाटतंय? छान.
चांगला वाटतं.
घे मग मला. दादा, कम करके दोगे क्या?
डिस्काउंट मिलेगा?
कितना मिलेगा?
नहीं, जो रहेगा उस पर बता देता हूँ.
चांगला नाही ताई.
सगळं घेऊन टाक.
तुला छान वाट.
मला हा एक घालून बघ ना, तो तो एक मला आवडला इश्यू. तो घे, नाही तर हा घे, जो बड्डेला होईल.
मला हा आवडला ना पण.
अगं, मला हे कुठला आवडला तुम्हाला?
तो ना.
मला कोटवाला आवडला.
हा हा तो
हाँ.
पण हा नाही का सुंदर?
एक घालून.
मला मला खूप दिवसाचं माझं
हा, ते पण बघ कोट.
कोटवाला, कोटवाला.
हा, कोट.
हा, हे बघ घालून कसा वाटतो तो तर छान आहे, पण हा पण एकदा घालून बघ, त्याच्यातून डिसाईड कर कुठला
हा हा, अगं लय सुंदर वाटेल ते. हम्म.
ठीक आहे.
एक घ्यायचा. आवडला तर घे, मला राहू दे, तुलाच घे.
आता त्यांना काय वाटतंय ना, तो एक घालून बघते मी, दाखवतो.
मला राहू दे, तुलाच घे.
दे इकडं.
मग काय आता जाऊ म्हणजे मीच नंतर कधी घेईन मग.
छान आहे अगं तो छान.
केस विस्कटली. ही माझ्या ना मम्मीची चॉईस आहे, मला नाही आवडली. म्हणजे ना ह्या कोटमध्ये माणूस असं जाड जाड वाटते. जितकी जाड मी नाही आहे, म्हणजे जितके जाड माझ्या हात नाही आहेत तेवढे वाटतायत. हे बघा, असा तो ड्रेस आहे. ॲक्च्युली ड्रेस दिसतोय खूप छान, पण हा मला नाही छान वाटत आहे. मला नाही आवडला एवढा, एवढा नाही खास वाटत आहे.
ज़्यादा कैसा वही चलता है ना, वही चलता है, उसमें कलेक्शन ज़्यादा रहता है।
छान वाटतोय,
ना के बरोबर हो गया उसके लिए।
ते तू तसं किती वन पीस घालते.
हा.
चांगलं वाटतंय.
हम्म.
खूप सुंदर वाटतंय. मला असे हात जाड वाटतात याने.
नाही, तो कुठल्या याच्या हातात घालू शकतो त्याला.
वा.
आहे ना होता किती मस्त आहे.
इसका एक्सल का लुकिंग भी इतना है, अगर चाहिए तो डबल देता हूँ।
हम्म.
हाँ नहीं, आप जितना बोलो उसमें कुछ नहीं, वो आपके ऊपर है।
ते नको तसं ते आता वन पीस किती आहे बघ द्या.
ह्यो लय एक नंबर आहे. असा जर अल्टर वगैरे करून घातला तर एकच नंबर होईल.
कितीचा आहे हा?
हाँ है ना,
हा बावीसशे चोवीसशे.
फॅनची हवा खाते का तर लय गरम झालं होतं त्या चेंजिंग रूम मध्ये. तिकडे पण फॅन होता, पण आवाज येत होता त्याचा खूप. आता पण ह्या फॅनचा आवाज खूप येत असेल. त्याच्यापेक्षा कमी नाही का होणार दादा?
आलं की एखादा घेऊन जावा.
असं बघायचं का तिथं आहे का अनारकली? एकदा बघू तरी. आम्ही आलोय, पहिले पाणीपुरी खाणार. हे कुपन घेतलंय. दादा ये नोट दुसरा दे दो ना, कॉईन दे दो.
पेटीएम पर बीस रुपए प्राप्त हुए.
कॉईन घेतला. बिकानेरमध्ये आलोय, म्हटलं पहिले काहीतरी खाऊन घ्यावं. खूप खूप गर्दी आहे इथं. यांची पाणीपुरी एकदम छान असते.
तीस रुपये भी आया ना,
लय भारीतला घेत नाही.
लई असते.
आती है इनका तीस रुपये आया ना ये.
दादा तीन पाणीपुरी.
हा ना.
त्यांच्या पुऱ्या बघ ना, लय छान आहेत, कडक लई आहे अगं. आता पाणीपुरी खाऊन झाली आहे, पाऊस पडतोय. काय झालं, ती पुरी फुटलेली होती ना, त्याच्यातलं मध्येच पाणी इथे पडलं, तर आता इथे आग सुटली माझ्या. आता कानातले बघायला चाललोय. पाऊस पडतोय यार. पहिले कानातले न घेता ड्रेस घ्यायला आलोय, टॉप बघायला आलोय. हे पण खूप मस्त दुकान आहे. आम्ही इथे घेणार आहे महलमध्ये, म्हणजे बघणार तर महलमध्ये, जे परवडेल तिथे घेणार आहे. त्या दोघींचं होतं की बाबा महलमध्ये जाऊ, महलमध्ये जाऊ, म्हणून मग महलमध्ये आलो. खरंच महल आहे पण. काय ग
ब्लू कलरची चांगली होती गो.
टिकली का?
लय दिवस वापरून पण
आम्ही आलोय माझ्यासाठी ड्रेस घ्यायला माझ्या बड्डेसाठी आणि ती तिच्यासाठी साडी घेते ॲज युजल. आणि तिचा पण बड्डे आहे, पण ते एक आणि दोन जूनवाल्यांचे सगळ्यांचे नकली बड्डे आहेत ना, तसे तिचे नकली बड्डे आहेत. पण यांचं कलेक्शन छान आहे. मला ह्या कलेक्शनमधल्या साड्या खूप आवडल्या, छान आहे. पण यांच्याकडे अनारकली ड्रेसेस नाही आहे, त्याच्यामुळे मी त्यांना म्हटलं एकही ओपन नका करू. तर आम्ही आलो त्याच्या बाजूच्या दुकानात, का आता आम्हाला तिकडे पण अनारकली नाही भेटलाय.
अशी प्लाझो
हां, इकडेचे टॉप मस्त आहेत, छान आहे.
हा, इथं बघ किती सुंदर आहे.
हा वन पीस पण मस्त आहे, है ना?
तुला जसं पाहिजे तसं पण मिळेल.
हाँ, अनारकली ड्रेस मिलेगा लॉन्ग वाला? देखना है यहाँ पे कि वहाँ पे? हाँ
तू तो फोटो काढलेला दाखव ना म्हणा, ह्या टाईपचा आहे का?
हाँ हाँ हाँ, बरोबर बरोबर. दादा, ये निकालो ना पिंक वाला, पिंक.
कौन सा? ये ये गरारा है.
हाँ हाँ,
बघू गरारा का शरारा बघू ना कसा आहे.
अनारकली माने लॉन्ग घेर वाला ना? अरे हा नाही आहे ताई,
हम्म
ये अलग आहे,
हे अलग आहे.
हम्म, हे कॉम्बिनेशन पण किती
छान आहे. हा मोती कलर आहे ना तो ओढणीचा. हा, हे पण छान आहे. पहन के देख सकते हैं क्या?
काय रेंज आधी रेंज विचार.
रेंज कितने तक है?
Four thousand four thousand
कितना कम कितना होगा?
चार.
कम नहीं होगा,
जरा भी नहीं, ट्वेंटी परसेंट भी नहीं?
डिस्काउंट नहीं, फिक्स रेट है.
अरे बापरे.
बाबू नको बाई, घालायलाच नको.
हा म्हणजे रेंज होत नाही तर काय उपयोग.
हाँ ना, तो टॉप दिखाना दादा, उधर टॉप है ना लेडीज के लिए?
टॉप यानी वेस्टर्न टॉप्स रहेंगे.
हाँ, वेस्टर्न ही
बघ
टॉप तरी बघते ना, पाचशे पाचशे दोन टॉप तरी येतील.
हम्म.
ताई आहे इकडं. जे पण ड्रेस घेतो ते चार चार पाच पाच हजाराचे कोण घेईल एवढे महाग? त्यापेक्षा दोन टॉप घेते, मस्तपैकी काम होते जीन्सवर घालायला. असं वाटतंय नवरीला घेऊन चाललेत. अय मला दे ना छत्री. सारखा पाऊस होतोय, आम्हाला काहीच भेटत नाही चांगलं. ते फार जंगलातून चाललोय
पुरी तरी
हा हा, अरण्य.
खरंच अगं, एकदम जंगलातून चाललोय. इकडे बघ, हे बघ जंगला. अरे तुम्ही छत्री काढली पण झाडांचं पाणी गळत आहे.
मग आता एवढं थोडं आहे का?
पण किती मस्त जंगलात आले आणि वाटतंय
जंगलात आले काय तरी.
गार्डन मध्ये आलो.
गार्डन आहे. पण आपण आम्ही गार्डन मध्ये आलो पण जंगलात नाही आलो.
पण नाही.
गावच्यांना वाटेल ना कुठे गेल ते.
हम्म हम्म हम्म.
ऐक, इथं सगळ्यांचेच बंगले आहेत. हा, सगळ्यांचेच रो हाऊस आहेत.
तसे तुझं हायचं असेल लय भारी वाटतं असं बघून नक्की बघ.
माझी सध्याची फोटोग्राफर ताई आहे. मम्मीला मी म्हणते तिच्यासारखे व्हिडिओ शिकून घे काढायला, तिला भारी भारी व्हिडिओ येतात आणि फोटो पण चांगली काढते ती. माझे मी जेव्हा जेव्हा ताईसोबत आले ना, सगळे थंबनेल ताईनेच काढलेले आहेत.
कुठं जायचंय आता? इकडं काय बंगले आहेत यार, इकडं पण इकडं पण. गरम, खूप गरम होतंय. आम्ही शेवटी आता कुठे चाललो माहिती? झुडिओला. कारण ठीक आहे, म्हणजे कपडे चांगल्या म्हणजे हजार एक रुपयाच्या रेंजमध्ये आहेत, जास्त असा आवाचा सवा भाव नाही आहे. प्लस ब्रँडेड कपडे आहेत, चांगली कपडे आहेत, टिकतात, ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं. माझ्या ताईच्या बहिणीच्या घरी आलोय आम्ही इकडे राहायला, सॉरी राहायला होते, बघायला, घर बघायला आलोय. बघायला म्हणजे मी आले नाही, ह्या दोघी येऊन गेलेल्या आहेत. अय बाळा, तुझं नाव काय आहे? नाव ज्ञानू?
श्री आले आजी बाबाला बारीकच करून टाकी ना.
ज्ञानू नाव आहे तुझं? तुझी घसरगुंडी आहे ही? तुझी घसरगुंडी आहे? अय अय ज्ञानू बाय. आता जायची वेळ आली, आता कुठं आहे? चल ताई, बाय बाय. अय पिल्लू बाय बाय. पिल्लू
बाय कर दीदीला, बाय कर दीदीला एकदा बाय.
तू व्हिडिओ बघशील ना? हा नाही बोलती ती.
गेलाय काय रे?
हा
आता पल्लू ताईकडे गेली असती बरं का.
हा, पण ताई नाही ना आता. तू ये ना एखाद दिवशी ताई घरी ये नक्की बाई. हा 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 चालेल, बाय बाय. हा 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 बघ ग मम्मी तो कसा आहे.
ते पण छान टॉप.
आम्ही आता आलोय झुडिओमध्ये. हे दोन तीन ट्रायलसाठी घेतले, पण त्या ट्रायलसाठी इतकी लाईन आहे की मला ते ट्रायलच करायला जाऊ वाटत नाही. ताई ताई हा पिंकवाला पण मस्त आहे, खालचा पिंक.
त्याच्यामुळे ते व्हाईट पण छान आहे.
हा छान आहे, छान आहेत, छान आहेत कपडे. ताई हे बघ, हा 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 मस्त आहे.
पण बघितला होता इथे हा.
हा पाहिला होता, मग का नाही घेतला आपण?
हा बघितला होता हा. का नाही?
कितीला आहे बघ बरं, प्राइस पाहून घेतला नव्हता का?
काढला पाहिजे हे कपडे.
तीनशेलाच आहे,
छान आहे.
घे एखादा.
तो घेतलाय हातात.
हा चल, चेंजिंगसाठी एवढी लाईन आहे आज. झुडिओमध्ये जरा जास्तच गर्दी आहे. हे बिलिंग सेक्शन आहे.
संडे यार.
हा आज संडे म्हणून माल गेलाय, आपण मधल्या दिवशी आलो होतो. हे कानातले घेतले, एवढं काही खास नाही ह्या वेळेचं सामान, पण बघू घालून बघू. माझ्या मम्मीला कंटाळा आलाय म्हणून ती आता खाली बसली.
सगळ्यांकडे एक एक ड्रेस दिलाय मी. मम्मीकडे पण एक दिलाय. मम्मीकडे दोन टॉप आहेत, ताईकडे एक वन पीस आहे.
हो लाव की दे.
अगो बाई माझे पडले. हां बरेच दोन तीन घेतलेत मी.
छान.
माझे केस ना पावसामुळे, म्हणजे पाऊस डोक्यावर पडला आणि त्याच्यामुळे ते अशी वरती वरती झाली, त्याच्यात ती सुकलीच नव्हती म्हणून घेतली. तीन टॉप घेतलेत फक्त, बाकी नाही काय घेतलं. अगं त्याच्यात काय आहे? एवढं जड काहीच नाही घेतलं. आता ह्या दोघींना काहीतरी खायला घेऊन जाते, पण येतात की नाही काय माहिती, कारण आठ वाजले घरी जायला. आम्ही आता मिस्टर डी I Y मध्ये चाललोय. खोल ग ताई. Sorry bag thank you. चल.
हे बेडशीट आहे वाटतं.
हां आरसा बघ मम्मी किती सुंदर आहे आरसा. हां इथं भांडी बिंडी आहेत अशी छोटी छोटी. बॅग किती सुंदर आहेत. वा. Mister D I D I Y मध्ये म्हणजे अशी नॉर्मल नॉर्मल गोष्टी आहेत, लाईक पेन, पेन्सिल, स्टेशनरीज, परत इयरिंग्स वगैरे असं. मम्मी हे बघ कानातले
बघ ना मग इथं चांगले तुमचे. हा मग काय असं एखादा
किती सुंदर आहेत, छान आहेत अगं.
हे पण बॉक्स आहे बघ, हे कितीच आहे बघ, पूर्ण सत्याहत्तर रुपये.
अगं साठ रुपये.
मग हे घे ना मग.
हा हे छान आहे ताई, साठ रुपये.
हा साठ रुपयात नाही.
अय्यो, आणि किती कानातली आहे अगं.
मग तेच म्हणते घे ना असे.
हा आणि ते असं जून जुलै जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल बारा आहे.
देवा देवा देवा. जानेवारी फेब्रुवारी मे बारा आहे, बारा आहे डिसेंबर.
हा अजून खूप आहे तिथं अगं.
छान आहे.
हा बघ साठ रुपये.
हे कितीला आहे? हो एकोणसाठ. मस्त आहे ना.
हा बघ अगं हे पण छान आहे.
ते डिझाईन पेक्षा हे छान आहे अगं.
हे छान आहे. हा
अगं अजून दोन घेऊ ना, एवढं काय बघ वरती बघ तसे लाईन येते.
हा शंभर रुपये दोन.
बरं नाही आपण घेतलं अगं तिथं गणेश मार्केट.
हा अगं हे बघ हे पंच्याऐंशी रुपयाला हे गळ्यातले आहेत.
बरं झालं नाही घेतलं मग. ते गळ्यातलं काय नाही, ते ते कानातले ते असं वाटलं एखादा भाऊच की कानातल्याचा.
सांगते मी तुला, छान आहेत अगं.
मस्त आहे.
जे येईल ना ते कानातल्याची शॉपिंग करते. मी पण एवढे कानातले घेतले. आम्ही आता वरच्या सेक्शनमध्ये आलोय का तर माझ्या मम्मीला टिश्यूसाठी बॉक्सेस बघायचे होते. खूप दिवसापासून शोधत होती ती.
दोनशे चौऱ्याण्णव तीनशे घे आता
हां, हे टिश्यूसाठी तिला बॉक्सेस हवे होते असे वेगवेगळे. आत्ता मी माझ्या घरी पोचले. मगाशी मी ताईच्या घरी गेले होते आणि तिकडे मी ती आम्ही दूध आणायचं विसरलो होतं म्हणून मी तिच्या घरी दूध ऑर्डर केलं. स्विगी इन्स्टामार्टवरून केलं, ते दूध पण खराब निघालं. मग त्या ऑर्डरच्या प्रोसिजरमध्येच मला खूप वेळ गेला, ते रिटर्न करा, हे करा, ते करा, त्याच्यामुळे मी व्हिडिओज काढायचे विसरून गेले. फायनली आता रिटर्नचं एक्सचेंजवालं दूध येतं आहे. Let's see ते तरी बरोबर येते की नाही, नाही तर परत मला तोच गोंधळ परत घालावा लागेल. सो ही माझी शॉपिंग आहे आजची. आणि मी मल्किएस्ट बिस्किट पण स्विगीवरूनच मागवलेलं, स्विगी इन्स्टामार्टवरून. सो आजचा ब्लॉग शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you so much. Blog कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.